तर इथं बघू शकता छान मस्तपैकी पूजा झालेली आहे माझी. अभिषेक केलेला आहे देवांचा. आता जस्ट नवीन कपडा वगैरे टाकला, देवांना धुवून अभिषेक केला आहे. आणि आज मस्त अशी रांगोळी काढली, छान वाटते. आता रोज काढणार मी, कशी वाटते बघा. आणि हे ना धुतलेलं पण सारखं इथलं ते काळं काळं दिव्यामुळं ते परत तसंच होते, त्याच्यामुळे एकदा आता परत धुवायला लागेल. बघूया. तोंड
वक्रतुंड वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया.
गुरुर ब्रह्मा
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर
नेट गुरु साक्षात
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
डोकं टेक, धटकी लाव, वरती बघ, इकडं बघ.
मी आज आहे.
ए बरोबर आहे, ठेव, इकडंच ठेवायचे असतात.
अरे बगडासारखा दिसतोय दगड्या.
ग बस, बरोबर दिसते. अरे गप ना, असेच ठेवतात पप्पा, असेच ठेवतात.
हं आता जॅकेट घाल.
हां अरे ठेव बोललं तर. तर आता आमचं थोडंफार डिस्कशन चाललेलं आहे. गौरांशला समजवते मी, मी माझ्या आईला त्रास नव्हते देत. तो आता हे दिसते ना, हे डाग गौरांच्या इथं हे नख मारलेला आहे ना गौरांश तू? हां, हे गौरांशने नख मारलेला आहे इथं. इकडं कुठं मारलंय रे? हे बघ इथं पण आहे थोडासा.
आले बघ इथं आता आताच चुकून झालं.
हम्म?
इथं मला आताच चुकून झालं लागलं बघ इथं, हे बघ इथं इथं चुकून लागलं आत्ताच्या.
हम्म. दाखव. चुकून लागला.
हा
मी माझ्या म आईला त्रास नाही देत. आम्ही रोज शाळेत जायचो. रोज आई आईला ना माझ्या खुशी वाटेल, आनंद वाटेल असं मी करते. तू करतो का मम्माला असं वाटेल?
आणि ना आणि हाच मामा हाच
हर्ष मामा पण करतो. तू रडवतो मम्माला, तू ऐकत नाही. गौरांश लय मस्ती करतोय. तू कसा शहाणा होणार आहे सांग? काय केल्यावर? काल बोलला ना मला, कुठं ने मला, कुठं ने बोलला? आ
मला एकदा ना
हां
होम दाखव काकाच्या होम दाखवताना
म्हणजे हे दाखव बोर्डिंग.
ना.
ते त्यांना सगळे काकाचे ओळखीचे.
ओळखीचे असू दे, आम्ही लांब पाठवू.
मला नाही तर तुला पंजा मारीन.
बघ बघ कसा बोलतो.
नाही तर माझ्या पंजा काढीन.
असं बोलतात का कोण? असं बोलतात का कोण? शहाणं वागायचं असतं. मग तुला तुला बघून सगळी पोरं शहाणं वागतील, बोलतील हां तो बघ गौरांश कसा वागतोय बघ, छान वागतोय ना, मग आपण पण असंच वागलं पाहिजे असं बोलतील.
मला ना पंजा काढून.
म्हणून तू छान वागायचं, मम्माला त्रास नाही द्यायचा, कोणाला उलट नाही बोलायचं.
दुसऱ्या
हां, आता छान मस्त झोप झालेली आहे त्याची. वाजले ते म्हणजे पावणे चार. आणि आज बनवलेले आईंनी ते वडे. तर गौरांशने तर किती खाल्ले सोनू?
ते वडे मम्मीने.
मी पहिला त्याला असाच काय खाला ते मिसळ नव्हती झाली तर मग भात असा हळद थोडासा मसाला मीठ टाकून परतवला ताजा ताजा भात.
हे हे
मग त्याने तो भातसुद्धा खाल्ला. आणि किती वडे खाल्ले सोनू?
तीन पा पंधरा पाच
तीन कुठं? पाच, पंधरा वर्ष पाच वडे खाल्ले. एवढे त्याला आवडले आणि गरम गरम छान लागत होते. पाच वडे खाल्ले ना सोनू?
आणि लोणचं तसं ठेवलं.
हम्म, लोणचं, भात, वडा आणि थोडीशी मिसळ घेतलेली तू.
लोणचं.
हा मिसल घेतलेली तू.
हम्म हम्म.
मग पप्पा कुठे गेले? पप्पा गेले एरोप्लेनमध्ये कर्नाटकला. व्हिडिओ कॉल केलेला त्यांनी.
कर्नाटकला काय कर आणि काय करायला कर्नाटकला कला कर्नाटक करायला
हां, गौरांशला सुद्धा सकाळी मी कराटे क्लासला सोडला आणि मग आला तो. है ना शनू? काय शिकवलं दाखव ना कराटे क्लासला, दाखव. चला थोड्या टायमात पाच सव्वा पाचपर्यंत उठणार, मग चहा वगैरे भाकरी करायच्या.
नाही
आज मशीनवर बसलो तर मशीनवर बसणार.
नाही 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 नाही.
इकडे ये, इकडे इकडे पाठी. कुठे गेलाय तू? कुठे गेलाय? थांब बस. कुठे गेलाय? आल्यावर कसं आहे मला? हा छान आहे. मग झोपायला ये आता. याच्यासाठी इथं झोपायला बनवणार
काय इथं यायचं ना मग झोपायला इथे.
आहे ना?
मस्त मस्त
उंदीर घेऊन झोप.
नाही तर थोडा
लाईट चालू असल्यावर नाही उंदीर येत. लाईट चालू असल्यावर उंदीर नाही येत.
लागलं तर
अंधार असल्यावर येतोय. आपली लाईट चालू असते ना.
कसं आहे, बरं आहे? हा, हे सगळं टाकायचं आहे नेऊन.
त्याला सांगा.
नीट उभा राहा ना, कशाला घाबरतय?
थांबा मामा, अजून हाय.
शेंबडू कचा आहे?
समया द्यायचे आणि पाठ द्यायचंय बाप्पा.
उभा राहा तिथं, उभा राहता येईल.
पट्ट्या द्यायच्या पट्ट्या.
हा हा कशाला काय घाण वगैरे ठेवून ठेवलेली वरनं
ते ते राहून दे, तिकडे टाका त्या.
बॉक्स तो याचा आहे, झाकण असेल ना मच्छी बिच्छी ठेवायचा बॉक्स आहे.
टाकून दे यायचं ते. कसला?
चला तर आता चाललो मी गौरांशला घेऊन मारुतीच्या मंदिरात, कारण किती महिने झाले असेल मी घेऊनच नाही गेले त्याला. तर आता जाते, जरा शांत होतो त्याच्याने आणि चांगलं असतं. भीमरूपी ते स्तोत्र आहे, मारुती स्तोत्र, त्या- त्याला पहिला पाठवता, आता विसरला पूर्ण आहे ना सोनू, विसरला ना? आता परत त्याचं प्रॅक्टिस घ्यायची जरा. आणि आमच्या स्टेशनला गणपती आहे, तर तिथं भंडारासुद्धा आहे, महाप्रसाद. तर बघू, गौरांशला आवडतं आमच्या भंडारा खायला, तर तो आणि आत्या गेली तर जाणार आहेत. बघूया कसं काय, पहिलं याला मंदिरात घेऊन जाते आणि मग भेटते. हम्म, बस इथं बोलायला चल.
हनुमान मारुती
महाबळी प्राणदाता
महाबली प्राणदाता सकला
धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरी रूपा. तर घेणार. स्टेशनला बघा आमच्या किती मस्त केलंय. आणि आता वाजले ते म्हणजे अकरा, आणि अकरा वाजता हा अभ्यास करायला बसवलं. थोडंसं राहिलंय स्कूलमधलं. गौरांश सरळ रे- येणे आली लाईन. थांब थांब. अकरा वाजता बसवलं त्याला अभ्यास करायला, थोडंसं राहिलंय. व परत हे जर घेतलं नाही ना स्वतः, गौरांश छोटं काढ, मग मार खाणारा. स्वतः घेतलं नाही ना तर क- नीट काढणार नाही, त्याच्यामुळं मग मीच घेतलंय. आत्ता अकरा वाजता बसलाय तो अभ्यास करायला.
झालं.
इथं आता मला एक पान चिटकवायला लागेल. आणि बघू शकता काय मस्ती चालली.
आता चल.
आणि इथे इथे ये पहिला. पप्पाची आठवण येते तुला?
हम्म हम्म
हा, मग काय बोलत नाही पप्पाशी? नी पप्पा क- मला काय आणणार आहात, क- जेवलात का, काय केलात का, काय नाही आहे ना? हा बोलतोस का जेवलात का?
जेवला का?
बघ आता कुठं बसायला आलंय बघ. अय्यो बाबा गौरांश, आता मी पप्पाला दाखवणार बघ ही व्हिडिओ. हे बघ माझा एक खांदा दु- तुटेल.
गौरांश ना लय सतवतो मला. मी माझ्या मम्माला अशी सतवत नव्हती माहितीये, सतवते म्हणजे त्रास देते, तेवढंच सतवतो तेवढंच असं गोड बाबू आहे माझा हा गोड ना सोनू.
हम्म.
आणि काय खाला भंडारा खायला गेलेला स्टेशन जवळ?
हम्म. हम्म.
काय काय होतं सांग, मला सांगितलंच नाही.
काय होतं
हा ये इथं.
आणि ताकद पण आहे.
हा
मी माळावर कसं चालला?
हा माल्यावर चढलेला. कसा वाटलं तुला माल्यावर चढून?
छान.
छान वाटलं. पहिल्यांदा माल्यावर चढलाय गौरांश आहे ना?
हम्म.
काय काय बघितलं माल्यावर?
हा माझा झोका, माझा ज
हम्म गौरांचा झोका आहे गौरांच्या ना.
आणि ना माझं ना वरती ना काहीतरी आहे ते वरती ना माझं माझं फाट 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 घोडा घोडा
तिने काय काय घोडा तो फक्त दोन वेळा बसला असेल गौरांच्या घोड्यावर. बाकी असं मला वाटत होतं काहीतरी लागलेलं त्याला, तर होल पडून तो फुस झालेला. मी सांगत होते ना की बसवा बस, सुई लागलेली.
काय काय झालं, काय तर लागलं माहिती छुरी फाडकन फुट
दोन तीन वेळाच बसलेला, पण छान होता तो घोडा.
नाही आता आता पंप करायला काय आपल्याला
पंक्चर नाही, हवा भरायला लागेल, पंक्चर झालाय तो.
आमच्या हवा कधी भरतात
तर त्याने काय अजून अजून काय बघितलं तू माळ्यावर?
मला बघ कशी भांडी
भांडी, न लागणारं सामान ना.
कशी भांडी
आणि का आज बाबा बाबा आज लयच पप्प्या द्यायला लागलाय मला. आणि आमचं जे गणपतीचं काय सामान असतंय ना, डेकोरेशन वगैरे, ते सगळं आम्ही वरती याच्यावर टाकतो.
मोदक मोचक लाख दोन मोचक लाख माळ्यावर.
थांब जरा, ते याच्यावर म हाय का बघू दे जरा. हे हाय कापूर रे, त्याच्यावर कापूर टाकलाय ना, कापूर जाळायची मशीन आहे ती, त्याच्यावर टाकलं कापूर. ये ये चल, वाजलेत अकरा आणि आता झोपवायचं. ये चल, तुझा हात नाही पोचणार, नंतर काढायचं. ये गौरांश चल. आता झोपवणार गौरांशला. मी सुद्धा ब्लॉग माझा एडिट करून झोपणार.
आता गाणी लाव, गाणी लाव मला.
याला एक गाणी दाखवते. गौरांश काय टेक्निक लावते बघ. थांब,
हे काढ ते छान वाटत
अकरे करते. हम्म उद्या आमचा क्लास आहे, बरं वाटतंय जर, म्हणजे घरात बसून बसून कंटाळा येतो.
ते काढ. ये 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 कुठून मिळायचं मम्मा?
हा ते होतं कशावर तरी, ते चिटकवलं मी.
कुठून कुठून मिळायचं?
ते चिट्ट्या काढल्या की काकाला भेटलेलं वाटतं.
अरे नाही, ते त्या दुकानात
मग हा मग तिथंच काकाने चिट्ट्या काढलेल्या, त्याच्यावर भेटलेलं.
चिट्टे काढलेलं.
तर चला आजचा vlog मी इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye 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 bye.
bye bye.
Hello guys,
Hello. अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
good night.
अजून?
चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, आणि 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 गौरांश छान पोरगा होणार का नाही ते सांग.
होणार ना.
कधी?
आता.
आताच बघा, प्रॉमिस दिले हा गौरांश इथं तू. मग आता व्हायला लागणार हा.
प्रॉमिस
कसा प्रॉमिस करतो बघू, इकडं वरती दाखव.
प्रॉमिस प्रॉमिस.
असा <laughs> असा प्रॉमिस करत.
खोलवर काय होतंय म्हणजे सायकल खोलवर.
हा सायकल बरोबर कुठं बघितले?
आता एक सायकल जाते.
आता आता आम्हीच दोघं झोपायला. पप्पा आता उद्या येणार रात्री, उद्या येणार दुपारी किंवा संध्याकाळी उद्या येणार पप्पा. मग पप्पा सुद्धा असणार. गौरांश सध्या पप्पाच्या जागेवर झोपतोय ना गौरांश? तू पप्पाच्या जागेवर झोपतो ना? आ सांग ना, तू पप्पाच्या जागेवर झोपतो ना? पप्पाला सांगितलं तू मी तुमच्या जागेवर झोपतो म्हणून? मग
अभी.
आ बघ हे कसं दिसतंय बघ ते डाग. Bye bye.